नमस्कार मंडळी, मी अभिनेत्री किशोरी शहाणे विज. जलजीवन मिशन अंतर्गत माहिती, शिक्षण व संवाद या उपक्रमाकरिता लोकप्रतिनिधी, स्वयंसहायता गट, जलसुरक्षक, स्वयंसेवक, भजनी मंडळ, युवक मंडळ यांच्या सक्रिय सहभागातून गावागावातील पाणी पुरवठा योजनेची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी व्यापक प्रमाणात जनजागृती करण्यात येत आहे. या माध्यमातून लोकसहभाग वाढवून पाण्याची उपयुक्तता, गुणवत्ता याबाबत बदल घडवण्याकरिता माहिती, शिक्षण, संवाद, नेतृत्व व गुणकौशल्ये वाढवणे यासारखे उपक्रम राबवण्यात येत आहेत. राज्यस्तरावर व जिल्हास्तरावर विविध माध्यमांद्वारे ग्रामीण भागातील जनतेची मानसिकता बदलण्यासाठी जनजागृती मोठ्या प्रमाणावर करण्यात येत आहे. यातून जनतेच्या मानसिकतेत बदल घडवून आणला जातोय. तेव्हा आपणही या उपक्रमांना प्रतिसाद देऊया, या उपक्रमात सक्रिय सहभागी होऊया, जलसमृद्ध महाराष्ट्राच्या दिशेनं सकारात्मक पाऊल टाकूया. थांबली पायपीट दूरवरी, नाही हंडा डोक्यावरी, जलजीवन आले घरोघरी, माझी योजना माझी जबाबदारी. धन्यवाद.